आपण पाहत आहात Satyadarshan News.
राज ठाकरे यांच्याकडून मनसेच्या दोन पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी. मनसे पक्षाचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोठी कारवाई केली आहे. राज ठाकरे यांनी आपल्या मनसे या पक्षातून दोन पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी केली आहे. परशुराम उपरकर आणि प्रवीण मरगज अशी हकालपट्टी करण्यात आलेल्या दोन मनसे पदाधिकाऱ्यांची नावे आहेत. अचानक तडकाफडकी या दोन पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी केल्याने राजकीय वर्तुळात अनेक उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. दरम्यान, मनसेने काही दिवसांपूर्वी पक्षाचे कामगार सेनेचे अध्यक्ष महेश जाधव यांची देखील हकालपट्टी केली होती. महेश जाधव यांनी मनसे नेते अमित ठाकरे यांच्यात वाद झाला होता. मात्र राज ठाकरे यांनी आता परशुराम उपरकर आणि प्रवीण मरगज या दोन पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी केली आहे. या दोन्ही पदाधिकाऱ्यांची पक्षातून हकालपट्टी का केली याचे कारण मात्र अद्याप समोर आले नाही. मनसे नेते शिरीष सावंत यांनी याबाबत परिपत्रक जारी करत माहिती दिली आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.